Joida तालुक्याच्या मातीत राज्यातील पहिला सेंद्रिय तालुका होण्याची सर्व गुणधर्म आहेत. त्यामुळे पुढील 3 वर्षात प्रभावी योजना राबवून जोयड्याला 100% सेंद्रिय तालुका बनवू, असे आश्वासन कृषीमंत्री एन चेलुवरास्वामी यांनी दिलंय. आज जोयडा येथील जगजीवनराम भवनमध्ये जोयडा तालुका सेंद्रिय तालुका घोषित करण्यासाठी आवश्यक उपक्रमांना कृषीमंत्री एन चेलुवरास्वामी आणि आमदार RV Deshpande यांनी चालना दिली. त्यावेळी कृषीमंत्री प्रमुख पाहुणे या नात्याने बोलत होते. जोयडा तालुक्याला सेंद्रिय तालुका बनविण्यासाठी गेल्या 10 वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत. त्या प्रयत्नामुळे राज्य सरकारने जोयड्याची सेंद्रिय तालुका म्हणून घोषणा केली असून पुढील 3 वर्षात तालुक्याला 100% सेंद्रिय तालुका बनविण्याचं जबाबदारी आता जोयडावासियांची आहे. त्यासाठी सरकारतर्फे सर्वतोपरी मदत पुरवण्याची जबाबदारी माझी असल्याचे आमदार RV Deshpande यांनी सांगितले.
3 वर्षाचा कालावधी लागतो. हे आजपासून हा परिवर्तन कालावधी म्हणून जो डिक्लेअर केला, ह्यामुळे आम्हा जोयडा तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांना फार आनंद होत आहे.
यावेळी व्यासपीठावर कृषी आयुक्त YS Patil, Joida तहसीलदार मंजुनाथ मुन्नळी, काँग्रेसचे जोयडा ब्लॉक अध्यक्ष मारुती पाटील, जोयडा पंचायत अध्यक्ष चंद्रिमा मिराशी, तालुका गॅरंटी योजना अध्यक्ष मंगेश कामत व कृषी अधिकारी व इतर उपस्थित होते.